आज या ठिकाणी अठ्ठेचाळीस गट या मैदानामध्ये पळाले आणि अठ्ठेचाळीस गटामध्ये या ठिकाणी आठ सेमी झाले. त्या आठ सेमीचा फायनलचा निकाल पंचाने आणून दिला, तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातो. आज या मैदानामध्ये आठ सेमी झाले, आठ फायनलसाठी गाड्या पळाल्या. त्या आठ पैकी या ठिकाणी तीन गाड्या या ठिकाणी फॉल झाल्या. त्या तीन गाड्या उत्तेजनार्थ बक्षिसासाठी पात्र झाल्या. त्या तीन गाड्या याप्रमाणे आहेत. तास क्रमांक आठ मधून पळेल गाडी सेवागिरी प्रसन्न प्रशांत चौधरी रुई बारामती ही गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. शिरसाळा मारुती प्रसन्न शिवा फ्रेंड्स क्लब बिदाल यांचा संभा पळाला आणि त्या जोडीला पळाला प्रशांत सोमनाथ चौधरी, श्री बापू सोमनाथ चौधरी रुई बारामती यांचा बिबट्या. बिबट्या आणि संभा आजच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानाचा दुसरा उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी परशुराम वर्धन माता प्रसन्न वर्धनगड शिंपीमाळा नंदा ग्रुप सासकल ही गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर गाडी पळाली. ओगलेसर मांडवे यांचा या ठिकाणी ओगलेसर मांडवे आणि सागरसर शेंडगे यांच्या या ठिकाणी हिरा पळाला आणि त्याच जोडीला सासकलकरांचा आणि शिंपीमाळेकरांचा सोन्या पळाला. सोन्या आणि हिरा आजच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि तिसरी गाडी फॉल गाडी झालेली, ज्या गाडीनं पळून एक नंबर केला परंतु या ठिकाणी निकालामध्ये फॉल झाली, ती तिसरी गाडी फॉल गाडी झाली. तास क्रमांक दोन मधून पळाली गाडी जय बजरंगबली प्रसन्न शिरसाटवाडी ही गाडी या ठिकाणी तिसरी गाडी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुमकरांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडीकरांचा आदत किंग बैजा. बैजा आणि सुंदर आजच्या भव्य दिव्य मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
राघव चैतन्य केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा पाच नंबरचा मानकरी पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून पळेल गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न वाठार मुरुम या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. दादासाहेब जगताप लोधवडेकरांचा बादल पळाला आणि त्या जोडीला आदित्य सोनवणे मुरुमकरांचा पिस्टन पळाला. पिस्टन आणि बादल आजच्या भव्य दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. चार नंबरचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळेल गाडी यामिनी सुधीर बनसोडे पुसेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सतीश मदने राजापूरकरांचा बिंदास्त पळाला आणि त्याच जोडीला सुधीर बनसोडे इंडियन नेव्ही बापूराज मसने पुसेगाव यांचा रुस्तम पळाला. रुस्तम आणि बिंदास आजच्या भव्य दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. एक पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान. या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून पळाली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापूशेठ आंबेकर वडकी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा साज पळाला. बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, गोकुळसेठ मोडक वडकी पुणे आणि सोन्याला राबाई चेडकरांचा घरचा साज पळाला. वाईटगोड पक्ष आणि आदत किंग सिस्टम, पक्ष आणि सिस्टम आजच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दुसरा क्रमांक पटकावला. दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक तीन मधून पळेल गाडी शिवशाही डेव्हलपर्स दिविशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी पाटकर या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. दीपक सेठ निगडे नेरकरांचा या ठिकाणी फकड्या पळाला आणि त्याच्या जोडीला शिवशाही डेव्हलपर्स दिविशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी पाटकर, बंडानाना वाडा आणि सोम सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा नवीन खरेदी आदत किंग सुंदर पळाला. सुंदर आणि फकड्या आजच्या भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
राघव चैतन्य केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी पहिला क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून पळाली गाडी बाल सिद्ध प्रसन्न आरोही टेस्टिंग बेंगलोर आणि आरोही ट्रॅव्हल्स तासगाव दत्ता शेठ या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बालसिद्धनाथ प्रसन्न आरोही टेस्टिंग बँगलोर, आरोही ट्रॅव्हल तासगाव दत्तासेठ, सोमानावर कर्णपकर आणि व्यंकटराव देशमुख सोहलीकरांचा आदत किंग पिस्टन पळाला आणि त्याच्या जोडीला सरपंच सतीश डोंबाळे कुसूरकरांचा बलमा पळाला. बलमा आणि पिस्टन आजच्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकासाठी पात्र केले. फलटण तालुक्याची मुलुख मैदानी तोप सोमवार तळपकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि आभार.
अनिकेत.